महिला लोक निर्माण ग्रामीण विकास व संशोधन संस्थेच्या माध्यमातून पती पत्नीतील वाद मिटला. गया येथील एक कुटुंब डॉक्टर कुमारी अर्चना मेडेवार, अध्यक्ष, ब्रँड अँबॅसेडर यांच्याकडे विवाह विवाद प्रकरण संदर्भात आले होते, ज्याचे निराकरण महिला संस्थेच्या पथकाने केले. दोघांच्या कुटुंबियांना गया येथील आझाद शत्रू हॉटेलमध्ये दाम्पत्याच्या प्रियजनांना उपस्थित घरात मुलगा मुलगीचा प्रश्न उपस्थित करून संपूर्ण प्रकरणाचं समुपदेशन करण्यात आलं आणि चार ते पाच तासांच्या सतत समुपदेशनानंतर दोन्ही कुटुंबे शांत झाली. त्यांना सुधारण्याच्या उद्देशाने महिला सार्वजनिक बांधकाम ग्रामीण विकासाकडे नेण्यात आले. बिहार. अथक प्रयत्नानंतर हे प्रकरण मिटले आणि मुलामुलींचे संसार सुधारले. याचे सर्व श्रेय ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर अर्चना मेडेवार मेडेवारजी आणि डॉक्टर नम्रताजी यांना जाते. तुम्ही असेच काम करत राहा. चांगले समुपदेशन करून मुलींच्या बाजूचे सर्व नातेवाईक आशीर्वाद देण्यासाठी आले. त्यांनी आशीर्वाद दिले आणि आभार मानले. हे प्रकरण इथेच संपवून त्यांचा नवा संसार सुरू करतो. सर्वांना शुभेच्छा आणि आशीर्वाद. धन्यवाद. आणि हे सर्व काम महिला टीमने केले आहे, म्हणूनच ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर अर्चना मेडेवारजी यांना सर्वांनी शुभेच्छा दिला. असेच काम करत राहा. आपण सर्व पाहुणे नातेवाईकांना शुभेच्छा आणि आशीर्वाद देत राहो.